हा जो शेड आहे ना, ट्रस्ट मी, प्रत्येक स्किन टोनला चांगला दिसणार आहे तुम्ही. नमस्कार मंडळी, तर नायकाने लॉन्च केलेले आहेत त्यांचे नवीन लिपस्टिक्स आणि आज आपल्याकडे आहेत तीन शेड्स जे आपण ट्राय करणार आहोत आणि बघूया की ही लिपस्टिक कशी वाटतात. हे लिपस्टिक्स आहेत नायकाचे सुपर लाईट क्लाउड लिपस्टिक्स, जे की अल्ट्रा लाईट वेट आहेत. हे ॲक्च्युली वेल्वेटी टेक्स्चर आहे, नॉन ड्राईंग आहे, मॅट फिनिश आहे, क्रुएल्टी फ्री आहे, वेगन आहे, पॅराबन फ्रीसुद्धा आहे आणि त्याचबरोबर मिनरल ऑइल फ्री आहे. ठीक आहे. सो तर सगळ्यात पहिला शेड मी ट्राय करणार आहे ब्लशिंग बेलिनी म्हणून हा शेड आहे. तो मैत्रिणींनो, आता तुम्ही बघू शकता हा शेड ॲक्च्युली खूप सुंदर दिसत आहे आणि टू बी व्हेरी फ्रँक, me actually हे लावल्यानंतर ना खूप जास्त लाईट वेट आहे. इनफॅक्ट मला असं वाटतं की मी इतका लाईट वेट लिपस्टिक आजपर्यंत कधीच लावलेली नाही आहे. It's very light weight, ठीक आहे. आणि इवन लावून आता हा सेटसुद्धा झालेला आहे, पण लिप्सवरती हा ड्राय अजिबात वाटत नाही. जनरली मॅट फिनिशचे लिपस्टिक्स असतात ते आपल्याला थोड्या वेळानं ड्राय वाटतात, पण दिस वन नाही, मला ॲक्च्युली हा ड्राय वाटत नाही आहे आणि खूप जास्त लाईट वेट आहे. ठीक आहे. आणि हा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. I think हा शेड माझ्याकडे नव्हता, पण हा मला हा छान वाटत आहे. ॲक्च्युली मी पहिल्यांदा ट्राय केलेली आहे हा शेड आणि आता आपण टेस्ट करूया की हा ट्रान्सफर होतो की नाही. अजिबात हा ट्रान्सफर झालेला नाही आहे, तर डेफिनेटली हा ट्रान्सफर प्रूफ आहे. आता अजून माझ्याकडे दोन शेड्स आहेत, ते देखील आपण ट्राय करून बघूया. सो गाईज, ही सेकंड शेड आहे आणि हिचं नाव आहे स्कारलेट सांगरिया म्हणून ही शेड आहे. कमाल, इतकी मस्त, इतकी सुंदर रेड कलरची ही लिपस्टिक आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला इंडियन वेअरसुद्धा घालायचं असेल, साडी वगैरे ट्रेडिशनल काही पण घालायचं असेल त्याच्यावरती तर एकदम परफेक्ट आहे. And it's very light weight, परत परत सांगते आहे, पण actually it's very light weight आणि अजिबात मला ड्राय वाटत नाही आहे. तो मैत्रिणींनो, आता तुम्ही बघू शकता हा शेड परफेक्ट ब्राऊन शेड आहे. आणि तुम्ही फेअर आहात, सावळे आहात, इवन तुम्ही डीपर स्किन टोनमध्ये असाल तरीही हा शेड एकदम परफेक्ट आहे. हे तिन्ही शेड्स मला भरपूर आवडलेले आहेत, माझ्यावरती खूपच छान दिसत आहेत आणि I am sure हे प्रत्येक इंडियन स्किन टोनवरती खूपच छान दिसणार आहेत. त्यामुळे तुम्हालासुद्धा एक छान अशी लिपस्टिक हवी आहे जी खूप जास्त हेवी वाटणार नाही, लाईट वेट अशी लिपस्टिक हवी असेल, जी लाँग लास्टिंग पण असेल आणि त्याचबरोबर मॅट फिनिश पण नॉन ड्राईंग अशी जर तुम्हाला लिपस्टिक हवी असेल तर नक्कीच नायकाची ही सुपर लाईट लिपस्टिक तुम्ही नक्की ट्राय करा. या लिपस्टिकची MRP आहे 799 रुपये. पण आता जर तुम्ही लगेच ऑर्डर केला तर नायकाचा बर्थडे मंथ चालू आहे, तर तुम्हाला भरपूर डिस्काउंटेड प्राईसमध्ये मिळून जाईल. नक्कीच तुम्हीसुद्धा ही लिपस्टिक ट्राय करा. ह्याचे लिंक्स हवे असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला लिंक्स पाठवते. चला बाय.